आईच्या गावात कस काय सटकलं याला, मी ना सोडलंच नसता.
रडतो परशुराम पाळणा कुणी हलवा ग, रडतो परशुराम पाळणा. जाग झालंय सार गाव, तांबड फुटाया लागलं.
बसते बाई इथं निवांत. सासूबाई माझी नुसती काम काम सांगत राहते, जरा बसून देत नाही. आता ना लवकर घरी जातच नसते मी. इथंच
काय बाई, बसले का निवांत?
टपकलाच का?
लय निवांत बसले.
तुला काय जळ जात बरं? काय जळतो माझ्यावर तू?
जळा तो कायच.
मग?
तुम्ही बसल्यावर मला जरा बरं वाटत, मी येतो टाइमपासला तुमच्याकडं.
हा ना, तुला दुसरं कामच नाहीये.
हा. मळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभे, राखण करते मी रावजी, रावजी घातन काला उदेन पाहिन कुणीतरी.
बर, तुला दुसरं काम नाही ना?
नाही ना, मजेशीर चाललंय ना भाई.
तुला गाणे गायला लय आवडतात ना?
हा.
मला पण आहे ना, तुला सांगितलं नाही मी, मला पण गाणे ऐकायला खूप आवडतात.
असं का?
अजून म्हण बरं एखादं.
चांद सी महबूबा हो मेरी कब, ऐसा मैंने सोचा था, हाँ तुम बिल्कुल वैसी हो जैसा मैंने सोचा था, हाँ तुम बिल्कुल वैसी हो जैसा मैंने सोचा था.
छान छान छान.
द्या ना आता बाई पैसे.
तुला पैसे पाहिजे ना? मग अजून एक गाणं म्हण, तुला पैसे देते मी.
म्हणू?
म्हण.
म्हणू?
हा.
ये रेशमी जुल्फे, ये सबती आंखें, इन्हें देख कर जी रहे सभी, इन्हें देख कर जी रहे सभी.
वा वा वा, छान. किती गाणे झाले आतापर्यंत? एक गाण्याचे 2 रुपये ना?
5 रुपये.
5 रुपये?
हा.
स्वस्त आहे राव तू.
आणि मग?
गा मग, मी लिहून ठेवते एका गाण्याचे 5 रुपये.
आता 10 झाले असतील ना, 50 रुपये द्या ना.
10 झाले का?
हा.
अजून 10-20 म्हण, चल.
अजून 10-20.
हा, म्हण.
जिंदगी की राहों में गम जो हमके मेले हैं, भीड़ है कयामत की, भीड़ है कयामत की, भीड़ है कयामत की, फिर भी हम अकेले हैं, फिर भी हम अकेले हैं, फिर भी हम अकेले हैं.
दम लागला काय तुला?
जरा.
आणि तुझं कसं झालं, सुरुवातीला एकदम मूड मध्ये होता.
हा.
काय ते रोमॅन्टिक गाणे, आता एकदम ब्रेकअप वाले गाणे गायला लागले तू.
हा, मग ते होतं कधी कधी. बाई, पैसे द्या ना आता.
पैसे पाहिजे तुला?
हा.
गाणं गाणं पण ते आता कोणतं गाणं गायला तू? अकेले हे.
फिर भी हम अकेले फिर भी हम अकेले हैं.
खरे खरे काय तुझी चूक आहे, तुझं लग्न नाही झालं ना अजून, तुझ्या तर काहीतरी फॉल्ट असणार आहे.
अकेलेच आहे.
हा, तेच म्हणते ना, अकेलेच आहे.
द्या ना पैसे.
पैसे पाहिजे?
हा.
गा मग अजून एखादं.
नाही, बाद झाला आता.
नाही, गा गा.
नको.
लय हाऊस आहे तुला, गा तू.
नको, बाद झाला.
गातो का सासूला बोलू?
सासूला नका बोलू.
मग गा.
तुम्हाला द्यायचे नाही पैसे?
देणार ना.
तसं निघून जाईन, पण सासूला नका बोलू.
100 गाणे पूर्ण कर, मग देते.
100 कसे बाई गाणे पूर्ण करायचे?
मग तुला लय गाणे येतात ना, टेप लय वाजवतो ना तुझा, वाजव चल.
मग काय असं काय येतं, काय इलेक्ट्रॉनिक आहे काय हे?
मग काय?
हा, देता का पैसे का जाऊ?
बटन असेल ना कुठं तरी, दाब, कर चालू.
द्या ना.
गाणे गाणं देते ना पैसे.
मिलती है जिंदगी में मोहब्बत कभी कभी, आती है ऐसे मोड़ पे किस्मत कभी कभी. बाई, द्या ना.
काय?
नाही द्यायचे पैसे तुम्हाला?
तू जातो का आता इथून?
इथे हे काय जमाय जोग सूत्र दिसा ना काय.
निघ. निघ निघ.
जाऊ का?
एवढी जिरली तरी उठानाची टकलाय जाता इथं.
जाऊ?
का कुठला, निघ.
द्या ना पैसे.
पैसे देऊ देऊ का काना खाली एक?
हा, नको, जातो.
असे भंगार गाणे ऐकून तुला पैसे देईन अशी अपेक्षा ठेवतो माझ्याकडनं, मूर्ख नाही तर. रोज येऊन त्रास देतो काय आणि पैसे मागवतो. तू इथं किती बी गाणे गायला आणि तुला पैसे भेटत नसतात. तू पुन्हा ये, मग तुला दाखवते. लय फटकवलं असतं, पण तू आहे ना, आता जरा मी थकले, मला आराम करायचं होतं म्हणून तुला दिलंय हुसकून. तू ये पुन्हा, मग पाहते तुला. हाय का बघतच चाललं, याला जाऊ काय माग, डुक्कर कुठला.
आईला बाईने काय जमू नाही दिलं गड्या ह्या. लय चाबरी बी होती. जाऊ दे, दुसरं पाहू गिऱ्हाईक एखादं. बाय.
कमन थांबवलं तुम्हाला? काय काम आहे तुझं? काय?
पैसे लागत होते मला, पैसे.
कशाला रे?
तळ्यावर जायचं होतं आता.
कशाला?
मी तुम्हाला आहे ना एक दोन चार गाणे म्हणतो हो, म्हणून दाखवतो.
हा. बर.
5 रुपयाला एक गाणं. हो.
5 रुपयाला एक गाणं म्हणणार तू?
हा.
बर बर, म्हण.
केला इशारा जाता जाता, केला इशारा जाता जाता, हळूच हिला मी पटवली.
हो.
या या गावातल्या पुरीला हिला झटकच पटवली. या या गावातल्या पुरीला हिला झटकच पटवली.
भारी गाणं म्हणतोस हा तू, लय भारी. म्हण म्हण ना अजून एक.
म्हणतो ना.
हा, म्हण.
ये रेशमी जुल्फे, ये सबती आंखें, इन्हें देख कर जी रहे हैं सभी, इन्हें देख कर जी रहे हैं सभी.
म्हणलं का नाही बाई?
लयच भारी.
द्या बरं 50 रुपये आता.
तू तर दोन चार म्हणला होता ना, म्हण ना आणखी गाणे.
बाई, इथं येऊन लागत आहे, तिकडे चालतं का मग?
बरं चल, सावलीला जाऊन म्हणू आपण.
हा?
हा, कुठे सावली?
चला, त्या तिकडे सावली दिसत त्या तिकडं तवा चला.
चल तिकडे, चल, ये इकडे ये. म्हण गाणं.
म्हणू?
हा, म्हण ना, म्हण, ऐकू दे मला पण गाणं. लय भारी वाटते ना तुझे गाणे.
बघा बरं का बाई.
हा, म्हण तू.
जाग झालंय सार गाव, तांबड फुटाया लागलं, तुझी घागर नळाला लाव, तुझी घागर नळाला लाव, पाणी सुटाया लागलं, तुझी घागर नळाला लाव, पाणी सुटाया लागलं. आणि नको गोरूबाई लय सांडा सांडी, गर्दी झाल्यावर होईन भांडा भांडी, तुझ्या चढाओढीनं तांबड फुटाया लागलं, तुझ्या चढाओढीनं तांबड फुटाया लागलं, तुझी घागर नळाला लाव, तुझी घागर नळाला लाव, पाणी सुटाया लागलं, तुझी घागर नळाला लाव, पाणी सुटाया लागलं, तुझी घागर नळाला लाव, पाणी सुटाया लागलं.
अरे म्हण ना अजून एक गाणं.
आवड मला ज्याची मी त्यालाच आणलं, तुझ्या ग बोलण्याला आता बी मानलं, शेजारची ही काळी मैना, शेजारची ही काळी मैना लागली अडुलायला, जाव लागली अडुलायला, जावा नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला, जावा नवीन पोपट हा.
अगं बाई, कशाचा आवाज येतो ग इथं? अगं बाई, इथं निशी दिसती आणि काय करते त्याच्या बरोबर? अगं बाई, या दोघांचं नक्की लफडा असणार काहीतरी. आता आता आहे ना, या निशीची आहे ना मी चोरी पकडली. आता हिच्या माग माग हिचा पिछाच करते निशीचा. नेमकी जाते कुठे ही निशी?
लागला मिठू मिठू बोलायला, जव नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला.
लय भारी गाणं म्हणतात हा तुम्ही.
मग.
हा रोजच असा त्रास देतोय मला, तर काही भांडता येत नाही. मी आता काय करते, माझ्या मैत्रिणीकडेच जाते, तिलाच सांगते काय आहे ते. बघतेच ह्याचं आता मी.
काय म्हणत होते तुम्ही आता? तिकडं?
काय नाही, ते नाही, ते जाऊ द्या. मग ऐका ना, माझ्या एक आहे ना, माझ्या मैत्रिणीकडे काम आहे, येता का तुम्ही?
हा. हा.
चला माझ्यासोबत.
कधी चला, तयारी आहे आपली यायला.
अरे वा.
चला.
चला चला चला.
चाल चाल. रब्बा हो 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 रब्बा हो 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 हो.
काय ग ताई, का बसली?
बसली नाही ग बाई, सासूच्या धाकात इथं आराम करती. मला झोपू न देत नाही, बसू न देत नाही.
हा का?
नुसती बसलेलं दिसलं का लावलंच काम, बसलेलं दिसलं का लावलंच काम.
काय बसले बसले डुकला घेत होती काय?
हा ना, झोपच लागली. कशी आहे तू?
बरी आहे मी.
बरे आहे का?
हा.
कॉलेजवरून आले काय तू?
हा, थोडं वेळ पहिल्यांदा आले.
थोडा वेळ पहिल्यांदा आले.
मग आता मग थोडं काम उरकून म्हणलं ताईकडे जाऊन यावं, काय करते काय नाही बघावं.
हा. माझं कायचं काय बाई, मी म्हणलं ती सासू तिकडे घरात बसून देत नाही, इकडं रानात येऊन आंबा खाली बसावा, आराम करावा. तो बाबड्या गावातला रोज येतो, इतका वैताग देतो गाणे गावतो. माझं इकडच्या साईडचा कानच बंद झालाय दुखून दुखून, माहिती का?
बाई, तुला पण असंच करतो का देव?
हा
माझ्याकडे रोजच येतोय आणि गाणे म्हणत बसतो, काही गाणे म्हणतो बाई फालतू कुठले.
ते ना तो आज वाचलाय पण नाही ना, त्याला मी फटकवत असते बघ तू. त्याला म्हणलं तू परत ये, मग पाहते तुला.
तर लग्न नाही झालेलं त्याच, इकून येतो तिकून येतो आणि गाणे म्हणत बसतो.
त्याच्यातच काहीतरी फॉल्ट असणार आहे म्हणून त्याचं लग्न व्हायना अजून.
मग काय, नुसतं गंभर आहे गाणे ने करत बसतो.
डंगरा झाला एवढा, एवढा मोठा डंगरा झाला, अजून लग्न नाही त्याचं म्हणल्यावर.
मग काय,
जाऊ दे बाई, नुसता उशीर आलाय ते ना, परत जर माझ्या नादी लागला ना मग गेलं तो माझ्या हाताने.
ते एकदा चांगला फटकून काढायचं त्याला, मग सुधरण.
आणि तू लेकी वाणी ना त्याच्या, तू काय म्हणत नाही का त्याला?
मग मी मस्त बोलते, ते काय ऐकत होय?
मग
किती जरी काय केलं तर लापटवून परत येत ते.
नाही तरी बधीरच आहे, जाऊ दे.
मग काय,
माझ्या सासू नको यायला बाई आवाज ऐकून, तिला तर एक तर लगे हे होतं.
हा बाई, तुला तिचं ऐकलंय धाके बाई,
दहा का बसूनच देत नाही ती मला. तिला मी बसलेली बघितली का तिला कस तरीच होत.
मला नाही हवा बाई अशी. हा ना,
ते बरं आहे बाई, जाऊ दे आता, तू नको बडबड करू, झोपू दे मला.
अशी कशी झोपते मग इथं? घरी जाऊन तर झोप.
काय करू,
निकिता, नंदिनी, इथे आहेत काय तुम्ही?
हा बसलो बाई इथं.
आयो,
काय नाही बाई, आले होते.
आलाच काय?
अगं तुला एक सांगायचंय, ऐक ना.
हे काय शेपूट आणलंय तू?
ते बसा बसा, खाली बस, बस तू खाली बस.
खाली बसू. आ
ऐक ना, मला तुला एक सांगायचंय, इकडं कर कान. अगं ऐक ना, हा बावड्या ना नुसता त्रास देतोय अगं, मला काही भांडता येत नाही. तू जरा कडक आहे, तुला माहिती आहे ना माझी सासू कशी आहे. तू कडक आहे, मग तू बघ ना अगं ह्याच्याकडं. हा
असं आहे वय.
हा.
बाबूराव,
काय बाई सांगू, कस ग सांगू, मनात माझ्या वाटे ना काहीतरी होऊन गेलं या. काय बाई सांगू, कस ग सांगू.
तुला पैसे कमी पडले ना? अरे तुझ्यामुळे माझी अख्खी झोपमोड झाली आहे.
हा, काय झालंय?
मला इथं बसून द्याय ना तू.
काय?
काय?
तुझ्या नादी लागून एक एक माझ्याकडे येतोय. तुला या वयात आहे ना गाणे गायला, हा लाज नाही वाटत का?
अयो,
अगं बाई, मला तर आहे ना या निशीचा आहे ना एका डाऊट होता बरं का, पण नाही ना तसं काही नाही तिचं बरं का. डोळ्याने पाहिलं ना प्रत्यक्षात, तसं काही नाही, निशी तशी नाही आहे. पण माझा आहे ना गैरसमज झाला निशीबद्दल. हे तर त्यालाच मारायला लागल्या दोघी दोघी. खरी गाड्या निशी ना, आता टूप पेटली गाड्या माझी. खरंय खरंय.
किती वेळा सांगितले तो एक टेप बंद ठेवा जा, एक तर मला झोपून देत नाही, आराम करून देत, माझं कान दुखायला लागलाय त्या साईडने तुझ्या.
अहो ऐका ना, माझ्या बाळाच करू नका हाल, त्याचे वडू नका गोरे गोरे गाल, त्याला मायेच्या पदरानी पालवा ग, रडतो परशुराम पाळणा कुणी हलवा ग, रडतो परशुराम पाळणा.
बाई
पाळणा, तुझं पाळणा हलवते ना मी. हं? या वयात तुला पाळणा हलवायचा तुला?
अयो हा आईला असतं म्हणलं, जपलं तर जपलं, पण लय कडक निघाले तुम्ही.
या वयात पाळणा हलवायचा तुला? तुझं तुझं काय केलं तुला याने?
आणि गोरे गाल
अगं नुसतं गाणं म्हणतो आणि काय काय करीतोय, नुसतं येतो अगं माग आणि काही पण बोलतोय तो, काही पण
काय केलं?
आणि माझा तर अभ्यास
पानसटवानी.
अयो
होऊन देत नाही, माहितीये का?
अभ्यास होय ना? हा, तुला नाही
अयो
मार्क कमी पडले.
लेकर, दुसऱ्यांच्या लेकरांचं वाटोळ करतो गाणे
अयो,
तुला तर माहिती
गातो.
झालंच नाही मग अचूक.
हा, नाही झालं.
नाही झालं तुला.
मग झोपून देत नाही मला.
तुला तर माहिती माझी सासू किती बेकार आहे ती.
खरे खरे.
काय काय निशे, काय बेकार म्हणते का? माहिती चव घालायला निघली का तू?
अगं अहो आत्या, चव घालायला नाही, ह्यो काही पण बोलतोय, गाणे म्हणतोय ते बघा ना. मग तुम्ही मला काही पण म्हणता ना.
तुला तर लय चांगली समजत होती मी.
अहो मग मी तुमच्याबद्दल चांगलंच बोलत होते. बेकार म्हणजे कसं माहिती का? हे बघा ना, हे गाणे म्हणतोय.
ते बघितल्यावर बेकार.
थांब तू, तू जाऊ नको, थांब.
हा, हे असलं बघितल्यावर बेकार नाही तर काय.
वय असं वय, बरं बरं, माझा गैरसमज झाला बरं का.
हा हा,
तू थांब, तू इथं थांब.
गेला गेलं
ए, कुठं इथं?
म्हणजे भो कपडे फाटले,
तुला
ए पुरियो, काय
पैसे नाही,
तुला
धिंगाणा लावला यो?
मार खाल्लाय.
इथं थांब. आईच्या गावात कस काय सटकलं याला, मी ना सोडलाच नसता. हे तुमच्या ऐकत नादात आहे ना, तो गेला माझ्या हातातून सुटून.
मी तुझ्याकडे आणलं होतं, मला काही भांडता येत नाही, तुला माहिती आहे ना, म्हणूनच तुला एक कडक आहे ग. कसं पळून गेला तो.
मग काय, मला नाही वाटत पण तुझा मार खाल्ला त्याने तर आता येईन म्हणून परत.
ते ना. नाही नाही, बिन लाज आहे तो, परत येत असतो, बघ उद्या.
नाही पण मार कुठं खाल्ला होता एवढ्यात त्यांनी?
हा, मग तेच म्हणते.
आणि निशे, लय गुल्लू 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 नको करत जाऊ, सांगते.
हे बघितलं का आता काय गोलू गोलू केलं मी?
आता कोणाचं काय?
बघितलं की हे नुसतं घरातलं म्हणजे काही साधं नाहीये बाई.
मला काय माहिती तुमच्या घरातलं आता काही पण.
ए, लय साध्या भोळ्याचं रूप घेते पांघरून. हा माहिती.
काय केलं मी बघितलं का आता? बघ आता तूच बघ.
एक काम करा, तुम्ही निघा, मला झोपू द्या बरं. माझ्या सासू येईन, मला बस झोपा ना मला.
अगं का लय येडी ती आमची निशी.
अयो बघ आता, येडी म्हणते माझी सासू मला.
मग जरा भांडायला शिक.
अगं मला भांडताच येत नाही, बोलता तरी येतंय का मला? तिला किती घाबरते मी अगं.
सासूबाई, सासूबाईनी सासूबाई सारखं राहावा, राक्षस नाही बनावा.
हा, मग सासू सारखीच ना मी. ए, राक्षस.
माझी तशीच आहे, तुमचं काय सांगू.
जाऊ द्या तुमच्या सासूचे, बसा तुम गरम करत, मी चालले.
हा, सासूच्या चवळा करत बसा.
तुझी बी येईन ग, तेव्हा कळत तुला.
ए मायसून भोळी, चल निशे घरी, वय घरी चल.
येऊ का नंदिनी?
हा चल चल, लय लेकरू शान बा, चल.
काय काय त्याची तर आहे, झोपून द्या ना. माझ्याच वावरात येऊन माझ्याच झोपून राहिले. माझ सासू येईन ना. जाऊ दे, काय करू, जाते मी.